तर आजच्या रविवारचा पुरेपूर वापर करून मस्तपैकी 5 वाजेपर्यंत झोपून, झोपा काढून, बाहेरूनच सगळं पार्सल्स खाऊन पिऊन आता आम्ही चाललो आहे गणेश तलावला फिरायला. शरण्याला असं मस्तपैकी जेव्हाही मी कुठे जाते तर हे असं अडकून घेऊन जात असते, कारण गाडीवरती ती कधी कधी झोपी जाते. तर बाबू, आपण कुठे चाललोय?
गणेश तलावला.
आम्ही चाललो, माझं उंदीर घेऊन मी चालले.
आज आणि मी चाललोय की गणेश तलावला.
हे baby carrier me I think कुठल्या तरी लोकल शॉपमधून 1900ला घेतलेलं. याच्यातच बसवून मी शरण्याला डिलिव्हरीज करायचे झोमॅटोच्या सुरुवातीला. आता गरज पडत नाही, पण कधी कधी झोपी जाते म्हणून याचा वापर मी जेव्हा लॉंग ड्राईव्हला किंवा कुठे जायचं असेल लेट वगैरे तर ह्यात असंच बसवून घेऊन जाते. कधी मागे अडकवते तर कधी अशी पुढे पण अडकून घेऊन जाते. चला, आम्ही आलोय आज गणेश तलावला मस्तपैकी फिरायला आणि आम्हाला एक छान असं काहीतरी वेगळं दिसलंय जे मला तर माहितीच होतं, पण शरण्याला नाही माहिती आहे. तुम्हाला बघायचंय का काय आहे ते बाळा?
खिडू.
किडू नाहीये, थांब. मला हे खेकडा आहे बबड्या.
खेकडा.
हा, गणेश तलावला आलोय आम्ही. छान असं वातावरण झालंय, पाऊस पण छान येतोय आणि हा रस्ता क्रॉस करून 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 खेकडा कसा चाललाय बघ. त्याला खूप पाय असतात. कसं काय हात लावायचा का तुला?
नको.
शरण्याला असं मस्तपैकी बांधून घेऊन आली मी. मागे आमच्या खेकडोबा तिकडे चाललेले आहेत आणि आम्ही आता जाणार आहे छान असं फिरायला. कुठे आलो आपण?
कुठं?
गणेश तलावला.
गणेश तलावला.
येस, चला आपल्या गाडीवरती बसू आणि जाऊ आपण. आमच्या सुंदरी बरोबर आलोय आम्ही.
कुठं चाललं? कुठं?
मी तिकीट काढलेले आहे, 10 रुपये माझे घेतले. आता 12 वर्षांच्या वरती आहे ना. सो तुम्हाला जर यायचं असेल इथे तर तुम्ही येऊ शकता. टायमिंग्स वगैरे बघू शकता. मोठ्या लोकांसाठी 10 रुपये, लहान मुलं जर असतील तर 5 रुपये. सकाळी 10 ते 6 ते 10 असतं आणि ते पण फ्री असतं. आणि संध्याकाळी 4 ते 8 असतं हे, तर त्याला तिकीट असतं. आता तुम्हाला कॅमेरेज वगैरे 4 ते 8, हां 4 ते 8. आणि फोटो काढण्यासाठी जर करायचं असेल तर 250 रुपये तुम्हाला पावती काढावी लागते. नेहरू नगरच्या इथे आहे यशवंतराव चव्हाणला त्यांचं ऑफिस. पण खरं तर याचं नाव काय, वीर सावरकर उद्यान आहे. गणेश तलाव म्हणतात. गणेश तलाव का हो म्हणतात मग वीर सावरकर उद्यान आहे तर? गणेश तलाव का म्हणतात?
काय माहिती पहिल्यापासून.
<laughs> शरण्याला असं मागे अडकवले तिकीट काढताना, त्यांना ती दिसली नाही. ते म्हणतात किती जण आहे, म्हटलं मी आणि हे, तर म्हणतात लहान मूल कुठे. <laughs> शरण्याला अशी दाखवली.
ते खिडूक होता आमचा.
किडू नाही, खेकडा होता, खेकडा पाहिला. त्यांना सांगते, आजोबांना सांग मी खेकडा पाहिला.
खेकडा पाहिला.
<laughs> चला, शरण्या उतरायचं आता, तुला मोकळं सोडते आता, तुझं तू खेळ. बघ कसं ते बघ. तुला बघायचं का? डोक्यावरती कंदील घेऊन चालले दिसतात का तुम्हाला? दिसतात? चला ह्यांना दाखवूया. ह्याच्यातून बाहेर निघ, आपण ते गाडीमध्ये ठेवूया, अडकवायचं कॅरियर, आणि मग तू पाव पाव करायचं काय. सुटणार आहे आता. बिशुम बाळाला ह्याच्यातून काढलेलं आहे आणि बाळ निघालेलं आहे ह्याच्यामधून. <laughs> काढाय काढा काढा काढा.
या मम्मा, तू तर या, तुला येतंय का ती?
येतं ना मला हे काढ, मी मोठी आहे ना, मला सगळं येतं बाळा.
मग कर बरं ती.
पाऊस असेल तर तिकडे नाही जाता येणार ना. तरी थांब, पडेल ते, पडेल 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 पडेल, खराब होऊन जाईल ते सगळं. उतरा.
मम्मा, तुला ती खेळायला येतं?
हा येतं, थांब आपण खेळू. इतकं इझिली तुम्ही फोल्ड करून डिकीमध्ये पण टाकू शकता किंवा तुमच्या बॅगमध्ये पण ते बसू शकतं. छान. आणि हा माझा क्यूट पांडा, पांडा ड्रेसमध्ये गार लागते म्हणून छान असं मऊ कपडे घालून आणलेत तिला. चल बाबड्या, इकडे जर तुम्ही आलात ना तर वातावरण पण छान आहे खूप. इकडे असे व्यायामासाठी वगैरे आहे आणि खूप लोक येतात, एजेड अँड म्हणजे सगळ्याच एजचे सगळेच लोक.
गणेश तलाव कुठे आहे?
गणेश तलाव पलीकडे आणि हे स्वातंत्र्यवीर सावरकर उद्यान आहे. हे बघ, हे जे दिसतायत ना तुला मध्ये, हे जे दिसतायत ना ते स्वातंत्र्यवीर सावरकर. काय जेव्हा आपल्याला स्वातंत्र्य नव्हतं ना, म्हणजे आपल्याला खूप लोक त्रास द्यायचे तर तिकडचे लांब तिकडे इंग्लंडचे, मग त्यांनी युद्ध केलं, माहिती आहे का तुला? उशिरा आल्यामुळे इकडे बऱ्यापैकी अंधारच दिसतोय. पाणी वगैरे इकडे तुम्हाला तिथे दिसत असेल पाणी, आणि गर्दी पण राहते, एक्झरसाइज करणारी पण लोक, आणि प्लस मोस्ट ऑफ the थोडंसं लेटला तुम्हाला इकडे कपल्सच बघायला भेटतील ठिकठिकाणी थांबलेले. त्यातनं पावसाचं वातावरण आणि ही ग्रीनरी, सो कपल तर असणारच, त्यात काही वादच नाही आहे. हे जर बघाल तुम्ही, आता हे अंधार आहे, मी इकडून रिस्क नाही घेते शरण्याला घेऊन जायची. पुढे तुम्हाला आवाज पण येत असेल छान असा पाण्याचा येतोय. येस, किती सुंदर दिसतंय व्ह्यू, वा वा. बघा तुम्हाला सगळं बघायला भेटेल. तुम्ही जर दिवसा आले ना इकडे, म्हणजे दिवसा इन the sense इव्हिनिंगला किंवा मॉर्निंगला, एवढं बघण्यासारखं आहे ना हे. एक दिवस येऊ आम्ही तेव्हा तुम्हाला हा व्ह्यू पण दाखवू नक्की. पण हा आवाजच बघा ना, पाऊस झालाय खूप जास्त आणि त्याच्यामुळे हे बघा हॉरर असं काही नाहीये, ते बघताना वाटतंय हॉरर, पण छान आहे सगळं, खूप सुंदर आहे. कंटिन्यू तुम्ही बघाल तर हे ग्रीनरीतून त्यांनी PCMC असं, एकच मिनिट बाळा, PCMC म्हणजे पिंपरी चिंचवड महानगरपालिका असं ते हे आहे.
मम्मा, मम्मा,
हो बाळा,
मी चिखलामुळं घसरली.
नाही, मी तुला पकडून चालवलंय, मी तुला घसरूच नाही देणार बबड्या. छान असं हे इतकं इतकं दाट आहे नाही ही सगळी अशी ग्रीनरी वगैरे, हे बघण्यासारखं आहे. म्हणजे आपल्या जवळच्या ठिकाणी एवढ्या काही काही गोष्टी असतात, त्या सोडून आपण खूप लांब लांब रिस्क घेत जात असतो. कारण जवळ असलेल्या वस्तूंची किंवा लोकांची किंवा कुठल्याही थिंग्सची माणसांना कदर तेव्हा कळते, जवळ असताना नाही कळत ती. सो हे बघा, हे मगाशी जो पाण्याचा आवाज होता ना, तोच पाण्याचा आवाज आहे इकडे. पूर्ण असं गढूळ पाणी दिसतंय हे. चल बाळा,
तिकडे नको जायला.
तिकडून येऊ ना, फिरून येऊया आपण छान असं. आपण हा कसं आहे ना, तू आत्ता छोटे छोटे एक्सपिरियन्स करूयात आपण हे असे जवळ जवळचे, मग मी तुला जंगल ट्रेकला पण घेऊन जाणार लांब लांब सगळीकडे.
कधी
आता आपण हळूहळू छोटे छोटे एक्सपिरियन्सेस करायचे आणि तू जशी जशी मोठी होशील ना तसं तसं मी तुला ट्रेकिंगला घेऊन जाणार. काय आता आपण नेक्स्ट संडेला ना ह्याला जायचंय, खडकवासलाच्या जवळ तुला मी घेऊन जाणार आहे मोठं पाणी बघायला.
कुठल्या? हा.
काय मोठं पाणी बघूयात आपण.
मला भीती वाटते परत. चल.
मम्मा असल्यावरती कधीच भ्यायचं नाही, मम्मा स्ट्रॉंग आहे.
त्या पाण्याला.
पाण्याला पण नाही भ्यायचं, मम्मा आहे की. मम्माचं ब्लॅक बेल्ट झालंय माहिती ना तुला, मम्मा अशी ढिशूम ढिशूम करते कराटे. मम्मा असल्यावरती अजिबात घाबरायचं नाही ना बबड्या, कळलं तुला?
मला तिकडून चल.
वाव, हे सगळं पावसाचं पाणी आहे, असं कुठून असं क्रिएट वगैरे काय नाहीये, पूर्ण पावसाचं पाणी आहे. एवढा पाऊस झाला होता आज सकाळी, दिवसभर पाऊसच चालू आहे. शरण्या कशी बघतीये? शरण्या भीती वाटतेय तुला? कशाची? आपल्याला तिकडे नाही जायचं, आपण लांबून बघतोय ना, लांबूनच बघायचं असतं. लांबून बघितलं ना मग अजिबात काही नाही, जवळ जाऊन नाही शहाणपणा करायचा नसतो. लोक काय करतात, जवळ जातात आणि रिस्क घेतात. असा छान अंधार आहे आणि कंटिन्यू गर्दी असते इकडे लोकांची. आता आम्ही पलीकडे गेलो नाही, तिकडे तर दाखवण्यासारखं म्हणजे मेन जिथून पाणी पडतं तो मेन स्पॉट तिकडे, पण आम्ही नाही गेलो कारण तिकडे एक दोन कपल थांबलेले होते, सो नको डिस्टर्ब करायला म्हणून आम्ही नाही गेलो तिकडे. चला चला पळत चला. ये झिम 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 झिम. कसं वाटतंय? छान का? आम्ही मुद्दाम लेट घेऊन आलेली आहे तिला मी, की एक असतं ना थोडंसं स्ट्रॉंग बनवण्यासाठी. आणि लोक इकडं एक्सरसाइज वगैरे करायला येत असतात कंटिन्यू. खूप आतमध्ये डेंजर आहे, डेंजर म्हणजे भारी आहे, दिवसा यायला पाहिजे इकडे. बोलतायत तिकडे बसून. हे बघ किती सुंदर आहे, आठवतंय आपण इकडे मागच्या वेळेस फोटो सेशन केलं होतं. आणि तू इकडे बघ Garden खेळली होतीस बघ, मातीत पडली होतीस, आठवते का? हे बघ, हे बघ किती छान. खेळायचं तुला एकदा का नको?
खेळायचं? पण तुला तर भीती वाटतीये ना तिकडे जायची?
कशाची?
आता तर वाटत होती.
नाही वाटत.
जायचं की थांबायचं?
जायचंय.
चला. ये गुंडू माझा. म्हणजे आपल्या सोयीनुसार बदलायचं असतं माणसांनी. <laughs> चला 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 चला.
सोडून दे ना मम्मा.
नंतर वाव किती छान बघ माती.
मला झोक्यात बसव की मम्मा.
हा चला,
ओके.
असं झोका देऊ.
हा.
चला. जू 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 जू. इकडे बाकी पण पेरेंट्स. मी पण झोका घेतीये, माझ्यासोबत शरण्या पण झोका घेतीये. ये अंधारात दिसतच नाही, शरण्या तरी दिसते, मी तर दिसनाच. कसं वाटतंय बबडी?
छान.
ये शरण्याला आता झोका घेता येतोय मस्तपैकी. पाण्याचा कसा आवाज येतो शरण्या?
असं.
कसा तुला येत होता की आता पाण्याचा आवाज कसा येत होता? हो धबधब येत होता ना. हा ना. चल इकडे असे कपल सगळीकडे दिसत आहेत आम्हाला बसलेलेच.
तुझा आवाज येतोय मला.
हा अगं लोक बोलतायत तिकडे झाडांमध्ये बसून.
तुझा आवाज.
चला चला आपलं घरी जाऊया आपण.
चल. कसलं पाणी आहे बघ तिथं.
कुठे ग?
तिथं.
अरे मी तर पाहिलंच नव्हतं. हाच गणेश तलाव आहे बाळा. हो छान आहे असं, त्याच्यात बोट पण असतात आणि खूप छान लाईट्स पण असतात. त्याच्यामुळे आता सध्या लाईट्स बहुतेक ते भरलंय पूर्ण, त्यामुळे बंद केलेल्या असाव्यात. पण छान रिफ्लेक्शन पडतं लाईट्सचं वगैरे. आणि इकडे शूट्स पण चालतात, पण त्यासाठी परमिशन लागते घ्यायला. काय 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 काय
कधी यायचा रोड?
रोड येणार आहे की? हे काय आपण इथून गेलो की लगेच रोड येणार आहे, लगेच रोड येणार आहे. किती शांत आहे, छान आहे. चला. आणि बाकी ह्या बिल्डिंगच्या ह्याच्यामध्ये हे शांत आहे.
मम्मा भीती वाटायला.
काय भीती वाटते कशाची बाळा?
भूताची.
भूताची?
हा.
चल, भूताची भीती वाटली की काय म्हणायचं असतं?
काय?
श्री स्वामी समर्थ म्हणणार. मी शिकवू तुला? चला म्हणा. ब्रह्मांडाच्या दरबारी
ब्रह्माच्या
दरबारी चाले तुझा खेळ,
दरबारी काय तुझ्या
जाणीवेचा निनिवेचा
जायचा
निनिवेचा घालशी तू मेळ,
निमिवेचा. काय वाटतंय?
पाणी घालशी तू मेळ, अलगद मी सळशी हार आणि जीत, तुला शोभे महाराजा जाण त्याचे स्मित, माऊली तू कनवाळू बाप तू समर्थ, श्री स्वामी समर्थ. हे बघ तिकडून सगळीकडून जे पाणी येत आहे ना ते इथून निघतंय आणि ह्या तलावात जात आहे. बघ आपण एवढा सगळं रोडनी पाणी बघितलं की नाही, पाणी येत होतं तिथून, तिथून हे इथून जात आहे खाली. हे बघ आलो का बाहेर? आ
लय भीती वाटली.
कसं वाटतंय, कसं वाटतंय बाहेर येऊन? घाबरलेला आतमध्ये हो ना. चल इकडे, हे थांब गाडी आहे. नाही बेबीज किती छान खेळतायत सगळे. तुला जायचं त्याच्यावरती खेळायला तिकडे?
कुठं?
नको आता, हे ना चिखल झालाय तिकडे बेट्या सगळं. आपण घरी जाऊया.
हा.
हा जाताना सारिका मावच्या इथं जेवण करून जाऊया मस्त पैकी. जाऊया, तिने बोलवले जेवायला. जायचं?
तिथं खिडूक आला होता,
किडूक नाही, तो खेकडा होता.
खेकडा आला होता ना.
हा चला, सगळ्यांना सांग छान आहे म्हणा, तुम्ही पण या इकडे नक्की एकदा सांग.
हा. तुम्ही पण या एकदा इकडे.
आणि लाईक करा.
लाईक करा, शेअर करा, फॉलो करा, लाईक सबस्क्राईब करा.
हा <laughs> माझं नाव शरण्या.
माझं नाव शरण्या.
येस. बिली
एवढंच पाणी होतं
एवढं होतं, बापरे कसं काय.
होतं.
हा आता आपण काय करूयात, हे छोटे थोडे केस कापूयात पुढचे, डोळ्यावरती येत आहेत. जायचं? बाय.
बाय.
तो खेकडा धरून न्यायचा का घरी पाळायला? खेकडा धरून न्यायचा का घरी? का नेऊया ना पाळायला तुला. हे छी बघू, हस बरं, हस हस. लाजत कसं ग, कशी लाजतेस? अयो कशी लाजते बघू बघू बघू. मी आवडते तुला? किती? 5 आवडते. बर मला तू
मला तू, तुला मी.
I love you
I love you. Mamma.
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 चला बसत आहे. कोणाच्या इथं आलोय जेवायला?
सारिकाच्या
सारिका माऊच्या इथं आम्ही आलोय. सारिका माऊच्या इथं फिरून फिरून आम्ही आलो जेवायला. <laughs> कोकरू बघून हसते काय? दरबर आमच्याकडे घे कॅमेरा.
नीट नीट हा दाखव सारिका मला. कोकरू घ्या, कोकरू कोकरू घ्या. काय काय बघितलं सांग तिला.
काय बघितलं?
पाणी अजून
एकदम पाणी येतं.
धबधब पाणी. आमच्या गाडीला आडवं काय आलं होतं?
खेकडा.
हो, मोठा खेकडा. खातात खेकडा शरण्या?
हम्म.
अयो.
हो, खायचं का तुला?
Yeah.
काढूया ह्याच्यातून.
करू का बंद?
नाही राहू दे थांब. हा चला उतरा.
हम्म.
लँडिंग करा, लँडिंग लँडिंग करा शरण्याचं. येस, काढा काढा हे काढा.
नाही.
हे गुंडाळून लगेच ठेवतात असं. त्यांचा वास तर येतच असेल तुम्हाला तिकडे. तर मस्तपैकी गणेश तलावला छान असं आम्ही फिरून आम्ही आलोय सारिकाच्या इथे, म्हणजे पिलूच्या सारिका माऊच्या इथे. तर कुणाला जर छान जेवण करायचं असेल तर रेणुका, श्री रेणुका मेस म्हणून आहे इथे, संभाजी चौक ना, संभाजी चौकातच आहे, विनूज पाणीपुरीच्या शेजारी. तिथे तुम्ही येऊ शकता. तर शरण्यासाठी तिने, तिला माहिती आहे मी चिकन वगैरे बंद केलंय सगळं, तर तिनं शरण्यासाठी स्पेशल चिकन बनवून दिलंय, सूप, चपाती, भात. कसं लागतंय बाळा? मस्त ना? माझ्यासाठी काय बनवलंय?
तुझ्यासाठी शेवगा बटाटा.
<laughs> छान आहे. ते असं इकडे तुम्हाला बोर्ड दिसत असेल श्री रेणुका. तुम्हाला जसं पण पाहिजे तसं बनवून नाश्ता, जेवण आणि ऑर्डर्स पण ती स्वीकारते. तर नक्की या. आणि हो, मागच्या वेळेस खूप लोक म्हणलेले फुकट खायला जाते, तर मी पे करते बरं का तिला. सारिका, सारिका, फुकट खायला येते मी तुझ्याकडं. हा, <laughs> कसं वाटतंय? खाऊ चारू. आणि बटाटा भाजी आणि अर्जंट शेवभाजी, <laughs> ती वाली शेव संपली आहे म्हणून या जेवायला.
मला शेव पाहिजे.
सारिका माऊला सांग आवाज येऊन.
जागी का माऊ मला ठेवली.
<laughs> नाव ठेवायला आलती का माझं? माऊ म्हण, माऊ शेव दे.
माऊ मला ठेवली.
चिकनचा बेतवरती ताव मारून सुद्धा आम्हाला हे पण पाहिजे. चला या जेवायला छान. फायनली सगळीकडे फिरून वगैरे मस्त एन्जॉय करून खाऊन पिऊन आम्ही आलोय माऊच्या घरी. कुठे आलोय?
मावच्या घरी.
माऊच्या घरी. आणि आमची माऊ आली ट्रेकिंग करून. आणि दरवेळेस सारखंच आमच्या प्रत्येक व्हिडिओत आमच्या माऊचा अवतारच असतो. <laughs> माऊ आली आणि काका पण आलाय ट्रेकिंग करून विसापूरला. आम्हाला नेलं नाही, नेलं नाही म्हणजे पाऊस खूप होता म्हणून आम्ही गेलो नाही. मग आम्ही पण आमचा डे एन्जॉय केला. त्यामुळे आज आमच्या ब्लॉगमध्ये ही लोकं दिसत नव्हती आणि सगळा ब्लॉग मी असा हाताने शूट केलाय. मस्त फिरलो. खेकडा आलता आम्हाला आडवा.
आम्ही पण खेकड्याची बिळ होती.
हा
त्याच्यातनं खेकडा धरलेला होता.
हा ना, मी शरण्याला अशी घेऊन फिरत होती. अशी जसं दाखवलं होतं की शरण्याला बॅक साईडला असं बसवलेलं होतं, तर असं पण घेऊन जाऊ शकतो आपण. मी तिला मागे पण बसवते सपोर्टला घेऊन, किंवा मग अशी पण घेऊन जर कुठे चालायचं असेल आणि ती जर चालली नाही जास्त तर मग मात्र तिला मी अशी घेऊन बसवून घेऊन जाते मस्तपैकी. आता ह्या लोकांना पण पार्सलच आणलेलं आज मी, सो कारण कंटाळेत. सो आता त्यांचं जेवण होईल, आम्ही छान असं काय करायचं आता आपण आपल्या घरी जायचं आणि पुन्हा एकदा झोपायचं. <laughs> चला गुड नाईट, गुड नाईट सगळ्यांना. आमच्या शरण्याला पण झोप आली. बऱ्याचदा मी शरण्याला झोपवण्यासाठी पण ह्याचा वापर करते, म्हणजे आधी करायची असं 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 केलं की मग हात पण नाही दुखून येत आणि छान शरण्या झोपी जाते. आणि ह्याला ना बॅक साईडला असं सपोर्टला पण आहे, हे जर बघत असाल ना तर इथं असं नाही की फक्त ह्याच्यात. सो जोपर्यंत हे काढत नाही तोपर्यंत शरण्या त्याच्यामध्ये सिक्युअर्ड असते. आणि हे कुठलं माझं ॲड वगैरे असं काही नाही आहे बरं का. मग बऱ्याचशा मला लेडीज जॉईंट आहेत की ज्यांचे छोटे बेबीज आहेत वगैरे, तर तुम्ही कुठे जरी कॅरी करताना म्हणजे गाडीवर बसायचं असेल किंवा असं वॉकिंग जायचं असेल, कुठे कुठे ट्रॅव्हलला जायचं असेल तर बॅक साईडला पण असा सॅक अडकवल्यासारखं बेबीजला घेऊन जाऊ शकता किंवा फ्रंटला पण असं. आता एक तिने लूज पाय सोडलेत नाही तर हे जर पॅक करून घेतलं आवळून असं वरती तर पूर्णपणे हे पाय तिचे, हे कुठलंही ॲड वगैरे काही नाही आहे. तर तुम्हाला जरी ऑर्डर करायचं, ऑर्डर नाही केलेलं आहे मी हे ॲक्च्युली, तुम्ही डायरेक्टली कुठल्याही तुमच्या जवळच्या बेबी शॉपमध्ये जाऊन म्हटलेत ना की बेबी कॅरियर पाहिजे तर ते मिळून जाईल. आता शरण्याला झोप पण आली आहे, सो आम्ही निघतो, झोपवते तिला. सगळ्यांना गुड नाईट. आणि खूप छान रिस्पॉन्स देत आहे तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलला पण आणि इंस्टाग्रामला पण, तर असंच सपोर्ट कायम राहू द्या.